Marathi कथा नदीपलीकडचा आवाज. सह्याद्रीच्या मखमली टेकड्यांवर सकाळचा सूर्य जसजसा पसरू लागायचा, तसंतसं चांदोशी गाव जणू सोनेरी दुलई ओढल्यासारखं चमकू लागायचं. नदीच्या पाण्यातून उठणारी धुक्याची पांढरी चादर आणि पक्ष्यांच्या हलकीचा किलबिल या सगळ्यात 13 वर्षांचा विराज स्वतःला अगदी हरवून टाकायचा. गाव शांत होतं, पण विराजच्या मनात मात्र एक बेचैन प्रश्न दिवसेंदिवस वाढत होता. नदीपलीकडे नेमकं काय आहे? गावकरी भीतीने बोलत होते, तिथं अदृश्य आवाज आहे. पण विराजच्या जिज्ञासू मनाला भीतीची साखळी बांधणं शक्य नव्हतं. त्याला वाटायचं, जे दिसत नाही ते धोकादायक असतंच असं नाही. याच जिज्ञासेमुळे एका संध्याकाळी वाऱ्याबरोबर तरंगत असलेल्या एका विचित्र पण मधुर आवाजाने त्याच्या आयुष्याची दिशा बदलून गेला. दाट जंगलांनी वेढलेल्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं चांदोशी नावाचं एक सुंदर गाव होतं आणि त्या गावाच्या काठाने वाहणारी शांत नदी गावाला अधिकच रूपवान बनवत होती. त्या गावात 13 वर्षांचा विराज आपल्या आजीबरोबर राहत होता. आईवडील शहरात कामानिमित्त होते, पण विराज मात्र गावातील निसर्गातच रमलेला. विराज फार बोलका नव्हता, पण त्याच्या मनात एक गूढ इच्छा होती, नदीपलीकडचं दडलेलं जंगलातलं रहस्य जाणून घेण्याची. नदीच्या दुसऱ्या बाजूला जाण्यास गावात कोणालाच परवानगी नव्हती, कारण लोकांच्या मते तिथं अदृश्याचा आवाज ऐकू येतो म्हणे. पण विराजला भीती नव्हती, उलट त्या आवाजाबद्दल त्याला उत्कट उत्सुकता होती. एके दिवशी दुपारी विराज नदीकिनारी बसून मासे पाहत होता, तेव्हा अचानक वाऱ्याबरोबर एक मंद पण मधुर आवाज येऊ लागला. तो जणू कुणीतरी गात होता आणि ते गाणं विराजच्या मनाला चाकूप्रमाणे भेदून गेलं. त्याला आवाज जाणवला की हा आवाज अतिशय शांत, दुःखमिश्रित आणि ओढ लावणारा. आणि संध्याकाळ झाली, पण विराजच्या कानात तोच आवाज घुमतच राहिला. पुढच्या दिवशी त्याने ठरवलं की या आवाजाचं रहस्य शोधायचंच. त्याने आजीला सांगितलं, पण ती घाबरून म्हणाली, "नदीच्या पलीकडे काहीतरी आहे रे बाळा. लोक म्हणतात, जुन्या आत्म्याचा ध्वनी तिथं घुमतो." पण विराज हट्टी होता. एका संध्याकाळी सूर्य मावळू लागताच त्याने लहानशी होडी घेऊन नदी ओलांडण्याचा प्रयत्न केला. नदी शांत होती, पण हवेत एक विचित्र थंडावा होता. विराज हळूच दुसऱ्या काठावर उतरला. आसपास दाट झाडं, ओलसर जमिनीतून उठणारा धूर आणि अतिशय शांतता. जणू सगळं काळ थांबला होता. तो पुढे चालत गेला आणि काही पावलांनंतर पुन्हा तो मधुर आवाज ऐकू आला, यावेळी अगदी जवळून. विराज हळूहळू झाडांच्या मधल्या पायवाटेने पुढे गेला आणि एका मोठ्या तलावाजवळ थांबला. त्या तलावाच्या काठावर एक मुलगी बसलेली होती. तिने पांढरेशुभ्र कपडे, लांब केस आणि डोळ्यांत खोल दुःख. ती गाणी गात होती. विराज घाबरला, पण तिच्या आवाजाने भीतीपेक्षा दया जागी झाली. "तू कोण? " त्याने विचारलं. मुलगी शांतपणे म्हणाली, "मी स्वराली. मी या जंगलात एकटीच राहते. माझा आवाजच माझा साथीदार." विराजला तिचं बोलणं विचित्र वाटलं. "तुझं घर, लोक, कुणीतरी असेलच. स्वरालीने फक्त स्मित केलं. काही गोष्टी हरवतात, सगळं सांगता येत नाही. विराज तिच्याशी बोलत राहिला. तिथे त्याला एक दुष्ट भावना जाणवली नाही. उलट तिच्या डोळ्यांत निरागस भीती होती, जणू तीच लोकांपासून घाबरलेली. विराज रोज संध्याकाळी तिच्याकडे जाऊ लागला. स्वराली त्या जंगलातून विचित्र वनस्पती, पक्ष्यांचे नाद, रात्री उमलणारी फुले दाखवू लागली. दोघांमध्ये एक अनोखी मैत्री निर्माण झाली. काही दिवसांनी विराजच्या लक्षात आलं की स्वराली गावाकडे कधीच का जात नाही. शेवटी त्याने तिला विचारलं तेव्हा तिच्या डोळ्यांतून दोन अश्रू ओघळले. "मी गावातलीच आहे, पण लोकांनी मला स्वीकारलं नाही. ते माझ्या आवाजाला अपशकुनी समजतात. माझ्या आई-वडिलांनी मला इथे आणून सोडलं." विराजच्या अंगावर काटा आला. एकटी लहान मुलगी जंगलात, हा विचारही त्याला सहन झाला नाही. त्या क्षणी त्याने ठरवलं, स्वरालीला जंगलात राहू द्यायचं नाही. एका रात्री विराज तिला घेऊन गावात आला. लोकांनी तिला पाहताच दहशतीने मागे हटले. तीच ती नदीपलीकडचा आवाज, अपशकुनी. पण विराज उभा राहिला आणि म्हणाला, "तिचा आवाज अपशकुनी नाही, तो जगातील सर्वात सुंदर संगीत आहे. जंगलात एखादी मुलगी एकटी राहते, हे आपल्यासाठीच लाजिरवाणं आहे." गावकरी स्तब्ध झाले. त्यांनाही स्वरालीचा मधुर, स्वच्छ आवाज ऐकू आला. तो भयावह नव्हता, तो जिवंतपणाने भरलेला होता. आवाजात दडलेले दुःखच लोकांना भीती वाटायला लावलं होतं. हळूहळू लोक मवाळ झाले आणि स्वरालीला गावात स्वीकारलं. तिच्या गाण्याने गावातील पुस्तक उजळून निघालं. विराजला जंगलातील अदृश्य आवाज मिळाला होता, पण तो आवाज आत्म्याचा नव्हता. तो एका हरवलेल्या प्रेमाची आस करणाऱ्या मुलीचा होता. नदीपलीकडचं भय आज कायमचा संपला आणि त्या दिवसापासूनच चांदोशी गावात एक सत्य सांगितलं जाऊ लागलं: भीती आवाजात नसते, ती आपल्या मनात असते. चांदोशी गावात त्या दिवसापासून एक नवीन परंपरा सुरू झाली. संध्याकाळी नदीकाठी एक दिवा लावला जायचा. त्या दिव्याचा प्रकाशरेषा नदीपलीकडे जंगलाकडे पोहोचत असे. जणू गाव सांगत होतं, अंधार कुठेही असू दे, आम्ही त्याला प्रकाश देऊ. स्वरालीचा आवाज आता भीतीचा नाही, तर आशेचा भाषा बनला होता. विराज तिच्या शेजारी उभा राहून म्हणाला, "जेव्हा मी त्या आवाजाचा पाठलाग केला, तेव्हा मला रहस्य सापडले असे वाटलं होतं. पण मला तर एक मैत्रीण मिळाली आणि संपूर्ण गावाला एक नवीन सूर मिळाला." आणि मग नदीच्या लहरींवर तरंगत स्वरालीचं गाणं दूरवर पसरू लागलं. असं गाणं जे भीतीचं रूपांतर शांततेत करत होतं आणि चांदोशीच्या प्रत्येक हृदयाला सांगत होतं, आवाज कधीच अदृश्य नसतो, तो नेहमीच कुणाच्यातरी मनापर्यंत पोहोचण्यासाठी जन्माला येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक ठोका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.